विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा निवड समिती जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांचं तलाठी सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस संदर्भातलं पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी अंतिम निवड यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये जे भूमी अभिलेख विभागाची तलाठी भरती जी झालेली आहे दोन हजार तेवीसमध्ये, तर त्याच्या संदर्भातलं नाशिक जिल्ह्याचं जे निवड झालेले उमेदवार आहे तर त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं हे अपडेट आहे. ती यादी पाहण्यासाठी तुम्हाला W W W dot Nashik dot nic dot in या संकेतस्थळावर जाऊन पाहता येणार आहे. तर त्याच्या संदर्भातले हे संपूर्ण डिटेल आहे. पात्र उमेदवाराच्या नावाची यादी कशा प्रकारे देण्यात आलेली आहे ते पण मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता, पात्र उमेदवार जे आहे तर तलाठी भरतीमध्ये नाशिक जिल्ह्यामधनं तर त्यांचं निवड यादीमध्ये नाव जे आहे तर त्यांचं नावाची यादी अशा प्रकारे देण्यात आलेली आहे. तर बघू शकता, जिल्हा निवड समिती जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक तलाठी सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस अनुसूचित क्षेत्राबाहेरील जे पदे आहेत तर त्यांच्या संदर्भातलं आहे. तर बघू शकता, एस सी कॅटेगरीचे पात्र उमेदवार जे आहेत तर तुम्ही बघू शकता उमेदवाराचं नाव आहे, निवडीचा प्रवर्ग आहे, लागू समांतर आरक्षण कोणतं आहे ते देण्यात आले आहे आणि जिल्हा निवड समितीचा निर्णय जो आहे तर तो फायनल जो आहे तर तो इथे देण्यात आलेला आहे. तर कॅटेगरी एस सी जे आहे तर त्याच्यामधनं पात्र झालेले उमेदवार आहेत त्यांच्या नावाची यादी आहे. पुढची जे आहेत ते पण एस सी कॅटेगरीचे आहेत. त्यानंतर एस टी कॅटेगरीचे उमेदवार जे आहेत पात्र उमेदवार, त्यानंतर व्ही जे एच कॅटेगरीमधले उमेदवार पात्र उमेदवार तलाठी नाशिकसाठी पात्र उमेदवार आहेत. त्यानंतर पुढची कॅटेगरी देण्यात आलेली व्ही जे नंतर एन टी बी, त्यानंतर एन टी सी आहे, त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे एन टी सीच, एन टी सी नंतर पुढची कॅटेगरी आहे सोशल एन टी डी आहे, त्यानंतर सोशल बॅकवर्ड क्लास आहे, त्यानंतर सोशल बॅकवर्ड क्लास आहे, ओ बी सी आहे, ओ बी सीमधनं पात्र उमेदवारांच्या नावं आहेत. त्यानंतर पुढचं ओ बी सीचं आहे. ज्या उमेदवारांनी नाशिक जिल्हा तलाठी भरतीसाठी अर्ज केला होता आणि ज्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे त्यांनी फायनल लिस्टमध्ये त्यांचं नाव चेक करायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर जी फायनल लिस्ट लागलेली आहे नाशिक तलाठी भरतीची तीही आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ई डब्ल्यू एसमधनं पात्र उमेदवाराचे नाव आहेत. हे संपूर्ण पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही नक्की पहा. याच्या संदर्भातली कुठली वेगळी माहिती तुम्हाला हवी असेल आणि त्याच्या संदर्भातली कुठली माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा. बाकी तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा तलाठी भरतीचा अर्ज केला होता का ते कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा तुम्ही येणाऱ्या काळामध्ये सरळसेवा भरती करणार आहात का तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.